विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढला, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात अवकाळी पावसाचे सावट कायम आहे. अनेक भागात ढगाळ हवामान असल्याने उन्हाचा चटकाही जाणवत आहे. हवामान विभागाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी पाच दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी सोमवारी आणि मंगळवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यावेळी जोरदार वारे वाहतील असेही हवामान विभागाने म्हटले आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यातही सोमवारी आणि मंगळवारी, तर पुणे जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवार असे तीन दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच काही ठिकाणी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील. कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील चार दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोमवार आणि मंगळवार, तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात मंगळवारी, तर लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील चार दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. Vidarbha जिल्ह्यात मात्र उन्हाचा चटका कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.